राऊतसाहेब, अकरा तारखेला इंडिया अलायन्सचा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा निघतो आहे. काय नेमकी रूपरेषा आहे आणि शिवसेना युबीटी तर्फे कोण या मोर्चामध्ये सहभागी होईल?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, माननीय उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावर असताना राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे या दोन प्रमुख नेत्यांनी सन्माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी या विषयावर चर्चा केली, स्वतंत्र चर्चा केली आणि निवडणूक आयोगाच्या घोटाळ्याविरुद्ध लढाई अधिक तीव्र करावी असं दोन्ही नेत्यांचं मत ठरलं. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचे घोटाळे काढण्याची मोहीम सुरूच ठेवलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या मेंदूतली जी चीप आहे ती डिस्टर्ब झाली आहे. आमची चीप बरोबर आहे डोक्यातली. अकरा तारखेला निवडणूक आयोगावर सर्वपक्षीय मोर्चा इंडिया ब्लॉकमध्ये हे काढण्याचं नक्की झालंय आणि शिवसेनेचे सर्व खासदार या मोर्चामध्ये सहभागी होते. सगळे खासदार, सगळ्याच पक्षांचे खासदार, इतर प्रमुख पदाधिकारी हे त्या मोर्चामध्ये सहभागी होतील हे ठरलेलं आहे.
राऊतसाहेब, उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीत होते. इंडिया इंडिया आघाडीच्या बैठकीतही ते उपस्थित होते आणि राहुल गांधींशी त्यांची पस्तीस मिनिटं वेगळी बैठक झाली.
हो,
अपेक्षित आहे की महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा झाली असणार.
नक्कीच. माननीय उद्धव माननीय उद्धव ठाकरे हे तीन दिवस दिल्ली मुक्कामी होते आणि त्यांना श्री राहुल गांधी यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं की आपको आना ही पडेगा, विथ फॅमिली आना पडेगा.
काय नेमकं बैठकीत ठरलं?
आम्ही तो होतोच. त्यानुसार उद्धवजी आले. त्या राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन दाखवलं तिथे, खरं म्हणजे दुपारी ते प्रेझेंटेशन झालं होतं राहुल गांधींच्या निवडणुकीतल्या त्या मतदार याद्यांतल्या घोटाळ्यासंदर्भात, पण आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधींना विनंती केली की पुन्हा एकदा आम्हाला हे प्रेझेंटेशन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा.
त्यानुसार राहुल गांधींच्या निवासस्थानी स्पेशल स्क्रीन लावून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यासंदर्भातलं एक प्रेझेंटेशन राहुल गांधींनी दाखवलं. आम्ही ते प्रेझेंटेशन शेवटच्या रांगेत बसून पाहिलं, कारण तिथून ते प्रेझेंटेशन उत्तम दिसत होतं. आकडे आम्ही ते मस्तपैकी आम्ही एक शेवटची रांग पकडली सगळ्यांनी, ज्यांना ते समजून घ्यायचं होतं प्रेझेंटेशन अगदी डोळ्यात, आम्ही ते सगळ्यांनी अगदी व्यवस्थित, जसं सिनेमाला उत्तम सिनेमा पाहताना आपण शेवटच्या रांगेतली तिकीट घेतो महागडी आणि बसतो, त्या पद्धतीनं आम्ही तिकडे बसलो सगळे. पवारसाहेब पण आमच्यासमोर होते आणि ते आम्ही पाहिल्यावर तिथे आम्ही एकत्र भोजन झालं. सोनिया गांधी, रश्मी ठाकरेजी, माननीय उद्धव ठाकरे, कमल हसन, खरगे साहेब असे प्रमुख लोक एका टेबलावर होते. त्यानंतर राहुल गांधी, सुप्रिया सुळे, कनिमोझी, आदित्य ठाकरे, मी स्वतः, डेरेक ओब्रायन, अभिषेक बॅनर्जी हे आम्ही दुसऱ्या टेबलावरती बसत बसलो होतो. बाकी सगळे प्रमुख लोक आमच्या आसपासच होते. आणि त्यानंतर एक बैठक झाली राहुल गांधीच्या निवासस्थानामध्ये. त्यात काही मोजके लोक होते प्रमुख, त्यात उद्धवजी होते, राहुल आदित्यजी होते, प्रमुख नेते आम्ही सगळे बसलो होतो. आणि त्याच्यामध्ये पुढली रूपरेषा राजकारणाची, महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा झाली. परत स्वतंत्रपणे ही बैठक संपल्यावर अनेक विषयावर चर्चा झाली, ती आता इथे सांगण्यासारखी नाही. पण आम्ही सगळे त्या बैठकीनंतर आशादायी आहोत की या देशात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आम्ही सांगतो की काही घडामोडी घडू शकतात किंवा घडतील, कारण पूर्णपणे राहुल गांधींनी नरेंद्र मोदी हे कशा प्रकारे निवडून आले, किमान पन्नास लोकसभा निवडणुकांवरती घोटाळे करून, हे त्यांनी उघड केलेलं आहे. खरं म्हणजे तोंड लपवायची पाळी या लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षावर आलेली आहे. पण हे जे राहुल गांधींनी जो बॉम्ब टाकलाय त्या बॉम्बमध्ये त्यांच्या अब्रूच्या चिंधड्या उडावले उडालेल्या आहेत. हे खुलासे कसले करत बसलेले, स्पष्ट दिसतंय काय झालंय ते. आणि अनेक विषयावर चर्चा झाली दिल्लीमध्ये.
पण मुख्य लक्ष होतं किंवा सगळ्यांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आता तर सुरुवातही झाली आहे निवडणुकीच्या राजकारणात एकत्र येण्याची. बेस्ट कामगार पतपेढी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे पॅनल एकत्र लढतात.
राहुल गांधी यांना एक स्पष्टता देण्यात आली.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती N D N D A असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण ह्या युती या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते कारण ही महाराष्ट्रातली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही.
काँग्रेसला आक्षेप नाही.
मला चित्र असं दिसलं की कोणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही आणि नाही. दोन बंधू एकत्र येत असतील तर आक्षेप काय आहे? मराठीच्या प्रश्नावर मराठीच्या प्रश्नावर हर्षवर्धन सपकाळ म्हणजे इकडलं काँग्रेसचं महाराष्ट्रातलं युनिट सुद्धा मराठीच्या प्रश्नावर तीच भूमिका घेऊन उभी आहे.
नाही साहेब, राजकीय विषयावर, मराठीच्या विषयावर आक्षेप नाही, पण राजकीय विषयावर आहे.
त्यांची ते ते आम्ही बघू ना. आम्ही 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 राजकीय दृष्ट्या एकत्र आलेलो आहोत, त्याचा केंद्रबिंदूच मराठी आहे ना. त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणूस, महाराष्ट्राचं रक्षण हाच आहे. वेगळा विषय काय याच्यामध्ये आहे?
त्यामुळे राऊत साहेब, तुम्ही असं म्हणता
शरद पवार असतील, माननीय शरद पवार जी असतील किंवा राज्याचे काँग्रेसचे प्रमुख हर्षवर्धन सपकाळ असतील, या सगळ्यांच्या भूमिका मराठी भाषा अस्मिता आणि मराठीवरती होणारी सक्ती इतर भाषांची या संदर्भात समान आहे. आम्ही सगळे एकत्रच आलो होतो त्यासाठी ना. त्याच्यामध्ये जर आम्ही काही स्थानिक, मुंबई हा ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, आणि मुंबई वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काही एकत्र भूमिका घेण्याचं ठरवलं असेल तर संपूर्ण देशातल्या मराठीप्रेमी जनतेला, स्वाभिमानी जनतेला त्याचा आनंदच होईल.
नाही, पण राज ठाकरेंची परप्रांतीय विरोधातील भूमिका ही काँग्रेसला पटेल का?
राज ठाकरे यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतलेली नाही. कधी काळी शिवसेनेवरती आरोप होत होते. महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी बोलता आलं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अशा प्रकारचं आंदोलन सध्या बंगालमध्ये सुरू आहे, याची तुम्ही माहिती घ्या. बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये भाषा आंदोलन सुरू केलं आहे, फक्त बंगाली.
तामिळनाडूमध्ये दक्षिणेत हेच आंदोलन सुरू आहे. तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावरच का आक्षेप घेताय? आम्ही मराठी बोलतोय म्हणून किंवा मराठी बोला असं सांगतोय म्हणून मराठी बोलणार नाही असं जेव्हा सांगितलं जातं महाराष्ट्रात, तेव्हा त्यांच्या विरुद्ध लोकांचा रागाचा भडका उडतो आणि तो स्वाभाविक आहे.
नाही, पण राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंचं दिल्लीतलं एक विधान, त्यात ते असं म्हणत आहेत की दोन बंधू एकत्र यायला त्यांचे ते समर्थ आहेत, दुसऱ्या कोणाची गरज नाही.
डेफिनेटली बरोबर आहे.
पण अशा राजकारणात आपले जे जुने मित्र पक्ष आहेत, नव्या मित्रांना सोबत घेताना जुन्या मित्रांनाही विश्वासात घेणं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हणजे हे पटत नाही का किंवा काही आवश्यकता वाटत नाही का?
स्थानिक नाही नाही आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो, आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो आहोत. हा तुमचा जो प्रश्न आहे हा चुकीचा प्रश्न आहे. महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अद्याप अशी कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असं झाली असेल मला सांगा तुम्ही. प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात. हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राजजी हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.
तुम्ही उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याविषयी आणि ते जे प्रेझेंटेशन आहे त्याविषयी सांगितलं, ते ज्या ठिकाणी बसले त्याबद्दल तुम्ही म्हणालात, पण त्यांना जे स्थान देण्यात आलं किंवा किंवा त्या ज्या ठिकाणी ते बसले त्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
त्यांना बघा, त्यांना कोणी कोणाला स्थान दिलं, अरे कोण आरोप करणार?
फडणवीस असं म्हणतायत की जेव्हा उद्धव ठाकरे आमच्या सोबत होते त्यावेळेस आमच्या नेत्यांपेक्षाही त्यांना सन्मानाची मानाची वागणूक मिळत होती.
जे devendra fadnaviसांनी आम्हाला अक्कल शिकवण्याची गरज नाही आणि एवढा पुळका दाखवण्याचं कारण नाही. एक लक्षात घ्या, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं पाप केलेलं आहे, ज्यांनी मराठी माणसाचं संघटन फोडून बरं का तो नजराणा अमित शहांच्या पायाशी टाकलेला आहे, त्या लोकांनी आम्हाला स्वाभिमानाच्या गोष्टी सांगू नयेत. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही आमच्या पायावर स्वाभिमानाने उभे आहोत. आम्ही लाचार नाही कधी कोणाशी. आम्ही दिल्लीत गेलो, आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीत जातो, आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीचं राजकारण करतो. आम्ही कोणाची लाचारी करत नाही हे फडणवीसांना चांगलं माहिती आहे आणि आम्ही लाचारी करत नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाला झिडकारून स्वतंत्रपणे उभे राहिलो. तुम्ही आमचा अपमान करण्याचा प्रयत्न केलात, अमित शहानी, devendra fadnaviसांनी, त्याच्यामुळेच आम्ही स्वतंत्रपणे एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. आम्हाला लाचारी पत्करायची असती तर आम्ही परत तुमच्या मागे शेपटं हलवत फिरलो असतो ना, जसे इतर लोक फिरतायत. आम्ही तुमच्याशी लाचारी करायला तयार नाही म्हणून तुम्ही पक्ष फोडला आमचा. आणि तो जो गट आहे लाचारांचा तो शेपट्या हलवत तुमच्या मागे दिल्लीत फिरतो आहे. आम्ही त्यातले नाही, लक्षात घ्या मिस्टर फडणवीस. तेव्हा आम्हाला या बाबतीत ज्ञान देण्याचा प्रयत्न करू नका.
राऊत साहेब, काल वरळीमध्ये एक असा प्रसंग घडला की आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकाच वेळेस नारळी पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आमने सामने आले, संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली होती. महापालिका निवडणुका आता दृष्टिक्षेपात आहेत, कदाचित हा संघर्ष पुढच्या काळात आणखी वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक आमदार जे आहेत म्हणजे सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे.
आमची कोणत्याही संघर्षाला तयारी आहे. जर कोणाला आमच्याशी संघर्ष करायचा असेल, मी तो सगळा विषय मला कालपासून माहिती आहे, तर कोणताही संघर्ष आमची त्या संघर्षाला तयारी आहे. जर आम्ही तुम्ही पाळलेल्या निवडणूक आयोगाशी आम्ही संघर्ष करतोय तर हे संघर्ष आमच्या रस्त्यावरच्या शिवसेनेच्या पाचवीलाच पुजलेले आहेत ना. वरळी कोळीवाड्यामध्ये माननीय आदित्य ठाकरे असताना राज्याचे डेप्युटी सीएम पोलिसांचा फौजफाटा जाऊन दादागिरी करत असतील तर ती दादागिरी मोडून काढू. आत्ता सांगतो मी, फार दादागिरी करूच नका. तुमची दादागिरी इथे फडणवीसच मोडून काढतायत रोज.
राऊत साहेब, आणखी एक विषय असा होता की मुंबई किंवा पुण्यात आसपासच्या एम एम आर रिजनमध्ये कबूतर हा विषय आता अस्मितेचा विषय बनला आहे. एवढी बंदी असूनही आज दादरमधला एक प्रकार आहे, लालबागमधून एक व्यक्ती येते, जैन समुदायापैकी आहे, कबुतरांना खाणं तिथे दिलं जातं आणि असं म्हटलं जातं की आणखी बारा गाड्या येणार. गाडीच्या टपावर बसून, म्हणजे जिथे बंदी आहे तिथे ही मंडळी आता गाडीच्या टपावर बसून.
नाही, devendra fadnavis यांनी याच्यावरती मत व्यक्त करावं राज्याचे प्रमुख म्हणून. devendra fadnavis नक्की कुठे कुठे शेपूट घालणार आहेत किंवा त्यांचं सरकार कुठे कुठे शेपूट घालणार आहे हे त्यांनी एकदा यादी जाहीर करावी. बाकी ठीक है, बोलिए क्या बात है, आप हिंदी में क्या है बताइए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो है उद्धव ठाकरे जी का जो दिल्ली दौरा था, अपनी इस दौरे को लेकर ठाकरे जो है टिप्पणी दिया है।
नहीं नहीं, कोई टिप्पणी नहीं है, ये आप लोग को टिप्पणी विप्पणी करना छोड़ दीजिए. उद्धव जी तीन दिन दिल्ली पे थे, दिल्ली में थे, इंडिया ब्लॉक की मीटिंग में शामिल हुए. राहुल गांधी जी के निवास स्थान पर जो स्नेह भोजन का कार्यक्रम हुआ वहाँ एक प्रेजेंटेशन दिया चुनाव वोट चोरी के बारे में. वहाँ हम सब लोगों को वोट चोरी के प्रेजेंटेशन देखकर बहुत प्रभावित भी हुए और बहुत सी बातें महाराष्ट्र और देश की राजनीति के बारे में हमने चर्चा भी की. वहाँ उद्धव जी ने अलग से चर्चा की, तो हमारे हमें लगता है कि दौरा पूरी तरह से सफल हुआ.
सर, किस प्रकार की चर्चा थी, राज ठाकरे को उद्धव ठाकरे को महाराष्ट्र में एक साथ
देखिए, राज ठाकरे जी, उद्धव ठाकरे जी का एक साथ आना ये दोनों का व्यक्तिगत निर्णय है. महाराष्ट्र के लिए, मराठी मानुस के लिए और महाराष्ट्र के स्वाभिमान के लिए दो ठाकरे बंधु अगर एक साथ आते हैं तो उसमें देश भर में स्वागत उसका हो रहा है.
कबूतर खाने को लेकर जो है।
वो कबूतर जा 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 गाना आप लगा दीजिए.
ग्यारह तारीख को एक मोर्चा निकलने वाला है इंडिया अलायंस का केंद्रीय चुनाव आयोग के कार्यालय.
हम केंद्रीय चुनाव आयोग के खिलाफ, उनके घोटाले के खिलाफ राहुल गांधी जी ने एक मुहिम छेड़ी है, एक संघर्ष, एक युद्ध छेड़ा है और उसका एक परिणाम ये है कि हम ग्यारह तारीख को एक मोर्चा हमने तय किया है, शिवसेना उस मोर्चा में शामिल होगी. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.